निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकले आमुचे काही, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या जयघोषाने बाप्पांचा निरोप घेऊन आता विसर्जन करूया.
ए वाटत उठा.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया या नावाचा जयघोष करत आता आम्ही निघालो आहोत, जिथे की गडदूचा माळ येथे विघ्नहर्ता युवा मंच कूर ट्रॅक्टर केलेला आहे, ज्याच्यातून आपण आता आसपासच्या जेवढ्या गणपतीच्या मूर्ती आहेत त्या घेऊन आम्ही आता विसर्जनासाठी नेणार आहे. हलगीच्या तलावावर हे विसर्जन असणार आहे. ह्या वर्षी हा गणपती सहा दिवस होता, पण हे सहा दिवस कितक्यात गेले काहीच कळले नाही.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. जड पावलांनी आम्ही येऊन पोचलो नदीच्या काठावर, जिथे आता गणपतीचं विसर्जन करायचे आहे. अखेरची ही गणपतीची आरती करून आता आपल्या बाप्पाला अखेरचा निरोप देत आहोत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.